तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज आहे आम्ही आलो ऊलासनगरला, कारण की लग्नाची तयारी करायला आलो आहे. आता आम्ही गाडी पण तिकडं पार्किंग केली. आता चालत चालत गजानन मार्केटमध्ये, सामने गजानन मार्केट आहे, जाऊया मस्तपैकी चालत, भेटूया मग गजानन मार्केटमध्ये. मस्त बुटं वगैरे शॉपिंग करू आपण, भेटू मग पुढं.
आई ही साखरपुडा होऊया लग्नाला दुसरी बघू आपण. चल साखरपुडा होईल आपण.
लग्नाला दुसरी घे मग.
हम्म, बरोबर आहे. कोण बाय?
काय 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 झाला पाहिजे हे आता पाय पाया पडायला गेला की असं समजलं.
नाही, ईश्वर भाईला बुट घ्यायला आलोय. आता सध्या अजून चॉईस होत नाही.
ईश्वर भाई ना, ईश्वर नवरदेव
ईश्वर नवरदेव अजून बाकी आहे, अजून नवरदेव नाही.
ए ठेव.
आता होईल तो हप्त्याभरात.
ही घे मग साखरपुडा लग्नाला दुसरी बघ कमल्या मग.
सर्व माणसं सगळे.
लग्नाला कुठली बघशील?
अशीच लागते.
मग त्याच्यामध्ये अजून दुसरी बघू ना आपण, दुसरी तर
हे लग्नात होते, ही आता लग्नाला कशी चॉईस.
बरोबर आहे तर ही चॉईस
मग लग्नाला घे, साखरपुड्याला बघू चल दुसरं आता. चल.
बरोबर आहे तर ही.
ही लग्नाला ही मॅचिंग झाली आणि सकाळी बाकी आहे.
हा, शादी हुआ.
आणि सकाळी बाकी आहे.
अच्छा पॅक करो.
पहले शादी कर गेले यार.
बॉक्स में भाई, ऐसे ही बॉक्स में
बॉक्स बिगड़ा अच्छा पैक करके दे.
बॉक्स अच्छा ते.
अच्छा ते जरा वाटलंय स्टँडर्ड.
बॉक्स जो आता है हाँ, पन्नी में पैक करके देगा
हा,
ऐसा लगता है कि बीस हजार का लिया.
इसमें पन्नी में नहीं, किसमें
हा.
वो पहला व्हाइट पण
हे मेवणी त्यांनी पक्क पैसे घेतलं म्हणजे आता आता वाटलं म्हणजे पक्के मागायचे
हाँ, वो तो डालेगा ना, लंबा टेक्सचर का थैली डाल के देगा।
अच्छा अच्छा पॅक.
आहे ना?
पहले शादी की, अभी सगाई का बाकी है. पहले सगाई का लेने का तो शादी का लिया.
हे किती
नाही, मेवणी त्यांना दिसला पाहिजे पक्की मागायचे आणले.
किती घेतात मेवणीचं?
मग सांग शोरूमच्या
मेवणीचं किती घेतात?
मेवणीचा दहा हजार द्यावाला पाहिजे तुम्ही माझीच भाषी.
दहा हजार.
आता वाटत
अच्छे बॉक्स
हा.
दहा हजार वीस जोड देईन बुटांचं.
हे बघ.
ए बाळा, बुटा चोरी नाही करणार तू, कांद्याले पलवते बुटा.
अरे बुटाचं तसं असतं. तर माझी बुटा अं, आठशे का नऊशे रुपयाची, पाच हजार दिलं.
पाच हजार दिलं शपथ का शपथ दिलं.
कोणी नाही, मला वाटत नाही पण आशिषनी पाच हजार
ए मग दिलं
पैसा
दिले.
दिलं दिलं बाबा, मी येतो.
आपला नियम झालाय, कमीत कमी पाच हजार द्यायलाच लागतात.
मला वाटत नाही.
नाही नाही नाही, कधी कधी पैसे द्यावे लागते टप्प कंचा कंचा.
मी फक्त बघितलेला त्या याच्या अंग.
टप्प तुला मी सांगेल ते आता सांगून फायदा नाही, तुझी व्हिडिओ चालू आहे. तुझ्या मेवणीचा मना धरते.
ए ठेव.
मस्त शाळा शिकवली
ए ठेव, जाईल नको करू.
बाबा.
बुट्टा म्हणू पुष्प म्हणू.
कुसका जावं लगेच बोलतील. बुटा तुम्ही नाही दिली ना, मग कुसका जावं.
यो.
बाळाचा पुष्प म्हणू माझ्या अंगाला आणि टाकते तू खाली पाय काढला का उचलून फेकते रे.
काय बोटा?
मग मग
तू राहशील ना? हम्म.
हा, पुस्तकात हवे बोलते ना ते.
आता पुसका नाही हापूस आहे तसं बघा बाबा.
बघा बाबा काय
नाही देऊ ना पैसा, पैसा नाही, पैसा देऊ.
देवाला लागतील देव
दहा हजार.
मग तो दहा हजार थोडी, मग दहा हजार तेवढं थोडी.
जेवण ना देणार.
जेवण का पैसा आणू देव.
काय आला तुझ्या हरकत देवाला? आवरा आता दहा लाख
दहा हजार.
पाच हजार ठीक आहे.
रुपये खर्च करतो तू, अरे दहा हजार गेले काय फरक पडते?
अरे पाच हजार ठीक आहे, दहा हजार एवढं
अरे त्याची गोष्ट वेगळी आहे आणि तुझी गोष्ट वेगळी आहे.
नाही ना, मग अंग होते मला द्यावं लागतात.
मग
आता साखरपुडा मागत नाही तर बरं आहे.
मी कसं मी कसं दिलं माहितीये?
साखरपुडा मागते साखरपुडाला मी
तीन बुटा लिहिली तर मग
अरे साखरपुडा पहिले याला दोन देऊ,
आम्ही कमी कसं दिलेलं माहितीये मला, पहिले तीन दिलेलं, नंतर दोन
दोन दिलं.
वरातीला दोन देऊच.
आम्ही साखरपुडा हजार, बुटाच्या टायमाला दोन हजार आणि अंग धुयाला तीन हजार
दोन हजार,
तीन हजार,
झालं.
झालं, घेतलं घेतलं.
केपी
सहा हजार झालं, सहा हजार झालं,
हा, पाच हजार.
पहिला हजार,
पहिला हजार, दोन हजार आणि तीन हजार, तीन बक्षीस.
खुलाई केपी बेचारे देखो जयपुर
सहा हजार झालं.
सहा हजार झालं, तीन
टाइमिंग
सहा हजार, दोन हजार आणि एक तीन हजार.
बक्षीस ते सहा हजार, तीन हजार.
सहा हजार
मग जाऊ दे सहा हजार, चल
हा चल सहा हजार.
झाली. Done
जाऊ दे सहा हजार.
पॅक सहा हजार.
done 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 done.
एक काम करा, राऊंड फिगर आठ खर्च जाऊ दे.
नको, सहा बरोबर आहे.
घे
ए झाकण नको झाला.
एक नाही बघ, दोन, हे बघ दोन तीन आणि दोन,
नाही नाही सबन
दोन तीन आणि
दोन,
नहीं नहीं काय नहीं।
किती आलं?
सात हजार, सात हजार फायनल.
हा चल सात हजार चल.
आता आता एक एक वाट
ए सात हजार दिले शिव.
बोललो तू संभाल मग.
मापलेला मी आहे ना, तुम्हाला टेन्शन घेतो.
बघू. गुल्लू हे घेते सात हजार घे.
ए नाही जावं आमचं ये बघ पैसे आलं.
ए तू ब्लॉग बंद कर. ए
व्हिडिओ काढतो याची.
ए नको बंद कर.
ए राऊंड फिगर दहा हजार.
मी त्याला तेच बोलू कसं जावं आहे दहा हजार.
अरे गुल्लूवर काय पाच हजार देते तुला देवाला काय
चल घे, चल घे पटापट.
चल घे.
बॉक्स आणायला गेलाय तो
हाँ बस ये तो हो गया।
बॉक्स हजार झालं.
होय घे, चल चल
आप बैठे हो, बैठो ना, क्या है इसमें थोड़ी कुछ।
भाई. सोळाशे रुपयाची मोजडी घेतलेली आहे, त्याच्यामधून त्यांनी एक रुपया बी कमी केले नाही. हे बघ या
आमदार नाव सांगलं तरी मी
मित्रांनो आताशी फक्त लग लग्न
लग्न नाही साखरपुडा नाही, लग्नाची मोजडी सोळाशेला गेलेली आहे.
हा म्हणजे नवरा निघेल तेव्हा ती मोजडी घेतली सोळाशे रुपयाची. आणखी साखरपुडा बाकी आहे. परत हल्दीला ती ही कोणती
हल्दीला कोल्हापुरी
कोल्हापुरी चप्पल बाकी आहे. परत रिसेप्शनची बुटांचा तो पण चालू आहे.
रिसेप्शनची बुटांचा शूज
भरपूर खर्च आहे.
भरपूर खर्च आहे.
खपतील दहा हजार, दहा लाख
दहा हजार दहा हजारपर्यंत जातील बुटाला.
दहा लाख तुझा बजेट आहे तो पूर्ण होणार
बोलला होणार.
नाही दहा लाख बजेट नाही तेवढं तेवढं ना आपण पैसे बोलले बाबा, गरीबच आहे.
या तीन दिवसात दहा लाख रुपये खपतात. कमळ जावं कुठं.
चलो काय गोवा ना
मेवणी दहा वीस हजार
चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या दुकानात. मित्रांनो आपण भेटू आता दुसऱ्या दुकानात. चला जाऊया. एक शूज झाला येऊन भेटू आता दुसऱ्या दुकानात. चला.
लागल चप्पल टाईट वाटतो.
मोठे आहे का याच्यामध्ये?
दो जूते
आठ सौ गया, दो सौ मार रहा और वही मैं उनको बोला
वही बोला
नको
नहीं नहीं होणार भाऊ.
नहीं नहीं, एक रुपया कम नहीं होगा उससे भाई। वो
भाऊ म्हणजे नाही नाही खरेदी मी
नऊशे मारते बस.
नहीं नहीं होगा होगा ही नहीं।
खरेदी घेतोय, त्याला माहिती आहे आतिशला, मी गिरायकासारखं नाही करत.
वो बोलता नहीं। पहली बात तो मालूम जूता कितना मिलेगा, पूरा मार्केट चेक करके आओगे ना, आठ सौ का ही जूता मिलेगा आपको।
अरे काय यार ती फेकायची मध्ये एक दिवस तर फक्त
भले आप एक दिन पहनो,
नाही ना भाऊ,
ती तू वापरायला
लेकिन एक दिन का जूता नहीं ना वो हमारे पास में। तो भाड़े पे लेने जाएगा ना, भाड़े पे तो तुमको पाँच सौ का भाड़ा लग जाएगा।
आम्ही आठ नऊशे कमी विकत नाही, पण याच्याशी मी बार्गिंग नाही करत, घरचा भाव आहे समजा,
कमलेश ए पाचशे बोलतोय अरे
ए गुल्लू आहे बा व्हाईट मध्ये
त्याला माहिती आहे पण नाही भाऊ. नाही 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 भाऊ, नाही
साडेचारशे घे, पन्नास कम कर.
नहीं नहीं।
हो, बार्गिंग करतच नाही भाऊ, तुला
त्याला पैसे नाही
मला साखरपुडाला व्हाईट मध्ये.
काय सांगू.
अरे एक दिवस घे ना.
कोण
हे तीनशे रुपये.
चला आता आपण तरी बघून येतो त्याला ते बघतो.
चला मित्रांनो, गजानन मार्केटमधून आपण हे घेतले आपला श्रीफल. श्रीफल म्हणजे स्पार्कचे घेतले चप्पल लग्नासाठी. चला आपण पुढे भेटूया. आम्ही झालं तिकडं आणि पवन झालं इकडे. पवनच्या वाटी जाऊया आपण बुटं बघायला. चला, देवाला घेतली तुला.
बस सेम घेतला ना आता बस.
बस
घे सेम पीस.
घे चल.
बस आता.
आमचा डिस्काउंट करून लावा लागतो.
बस जीव खुश.
अरे साईड टाक ना जरा.
बघ ना, घालून बघ ना पायामध्ये भाऊ पहिला.
नाही आवडली.
ते ते नाही, ते चालते. वेल्वेट आहे ना भाऊ, त्याच्यामध्ये दिसणारच तुला ते.
चले.
तू किती बघणार ना.
ट्राय कर, ट्राय कर,
हा? नाही हिल कट काय
ट्राय करून दे ना कमल्या. ए संजू, संजू ट्राय करण्याच्या नो.
कोणाला?
तर मित्रांनो, मी ही चप्पल घेतली आणि पवन दोन्ही कुठली घेतली?
नहीं होएगा लूज, उससे ज्यादा लूज नहीं होएगा.
दोन हजार रुपयाची. कुठली घेतली?
जरा मोठी चालणार होती.
सोळाशे सतराशे सतराशे
कुठली कुठली घेतली?
वो थोड़े के लिए मालूम
तिकडे बघ.
ही बघूया मित्रांनो पवनची बुटा,
है क्या होएगा? तुला कम्फर्टेबल आहे ना? ओव्हर टाइम आहे.
ही घ्यायची का नाही तुला भाई?
पवनची चॉईस
नको, नऊ नंबर घे मला.
मस्तपैकी.
ती पक्की मोठी वाटतं.
आणि बालाने पण ही घेतली, मस्त दिसते.
नऊ नंबर.
किती आहे?
चला भेटू नंतर.
भाई को बिल भरना बोलता था मैं.
<laughs>
तभी तो बोलना ज्यादा लेता था.
उनके पास से ज्यादा.
उसको बोलता है रवि भाई का दुकान ना.
किती करू? किती स्कॅनर किती?
चल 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 चल
चला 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 चला.
चला खरेदी झालेली आहे. पवनची पण मस्त झालेली आहे.
कोणी घेतली सहाशे रुपयाची आणि
ना छेसो.
सहाशे रुपयाची.
बाळाने घेतली सोळाशे.
सोळाशेची घेतली, सांगली त्यांनी.
मी सांगते पवनची बुट सहाशे रुपये आणि बाळाची बुट सोळाशे रुपये.
काय फालतूगिरी करते? सहाशे रुपये. ए सहाशे रुपये बोलते बघ, काय तू लोक फालतू.
हे नाही, पवननी सांगलेले पहिले सोळाशे.
बाई आपला बिल दाखव त्याला.
चल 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 चल.
बिल बघू शकता.
बाळाचा बिल दाखव द्या. खोटं बोलते.
हे साडेसातशे बिल आहे तो.
चला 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 चला, झाला ना भाऊ तुझा घेतला का नाही पॅकेट?
चला जाऊ, चला बाहेर, चला भेटू बाहेर. मित्रांनो आलो आम्ही खरेदी करून फायनली. अजून शॉपिंग बाकी आहे. बघा एवढी शॉपिंग केली, अजून पक्का बघा बाकी आहे ना ईश्वर, अजून भरपूर बाकी आहे.
तू घेतला का?
नवरा मग आम्ही गेलो लागलं. चला भेटूया. आणि दुसरा लग्नाचा पण माहोल झालाय, पुढं मंडप पण आहे, तुम्हाला दाखवतो मी घरी जाऊन. चला भेटूया घरी मग. चला मित्रांनो, ब्लॉग मी इथे एंड करतो. तो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच लग्नाचा व्हिडिओ येणार आहे बघा, जयेशच्या लग्नाचा. पहिले जयेशचं लगीन आहे, नंतर आपल्या बहिणीचं लगीन आहे. मग चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत बाय बाय. चला.